जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या आ.बालाजी कल्याणकर यांनी घेतल्या मुलाखती. सविस्तर बातमी अशी की, निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जाहीर केली असून त्या अनुषंगाने आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या उपस्थितीत आज शिवसेनेची आढावा बैठक पार पडली असून यावेळी आमदार बालाजी कल्याणकर यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वांनी तयारीला लागावे अशा सूचना या बैठकीत देण्यात आल्या असून पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न करावे असे आवाहन आमदार बालाजी कल्याणकर यांनी केले आहे.
त्यांकडे आपल्या तिघा चौघांवर जिम्मेदारी राहणार आहे. कशी तयारी?
आज या नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड उत्तर मतदारसंघातली इच्छुकाची उमेदवाराची जी बैठक आयोजित केली, त्या निमित्ताने आमचे सहकारी मित्र नांदेड नांदेड दक्षिणचे उत्तरचे आम्ही दोघंही आमदार या कार्यक्रमाला उपस्थित, तसेच आनंदराव बोंढारकर तसेच सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख यांनी भाषणे केली आणि या भाषणामध्ये इच्छुकाला एक संवाद केला त्याच्याशी की आपण इच्छुक आहात, त्या निमित्ताने आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांची सेवा केली पाहिजे. आज जिल्हा परिषद आता सध्या नगरपालिका पंचायत समिती आहे, त्या हेतूने आमच्या नांदेड उत्तर मतदारसंघात नगरपालिका पंचायती नाही, तशीच जिल्हा परिषद पंचायत समिती याला वेळ आहे, त्यानुसार आपल्याला 1.5 महिने कालावधी आहे. त्या निमित्ताने जनतेपर्यंत पोहोचा, लोकांपर्यंत पोहोचा, लोकांची सेवा करा, याच्यातून एक भावनिक वातावरण झालं पाहिजे. आज शिवसेनेचं एवढं संघटन मजबूत नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आज जिल्हा परिषदसुद्धा काही दिवसात होतील, महापालिका होतील. आम्ही चौघे चारही आमदार या नांदेड जिल्ह्यामध्ये 100% महापालिकेवर, जिल्हा परिषदेवर आणि नगरपंचायतीवर 100% फडकिणार आम्ही या.
महायुतीमध्ये काही चर्चा चालू आहे का? चर्चा थांबलेली आहे?
आमची काही चर्चा चालू नाही. आम्ही सगळं आमचे हर जागी उमेदवार तयार आहेत आणि आम्ही लढायला तयार आहे. युती होईल न होईल आम्ही याची काळजी करणारी माणसं नाही. आम्ही शिवसैनिक हा शिवसैनिक संघर्ष करणारा शिवसैनिक आहे, असा लचपूत शिवसैनिक नाही.
भाजपासोबत युती वगैरे काही?
होईल न होईल त्याचे काही आम्ही सांगू शकत नाही. आम्ही आमचं लढणार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाची बैठक कार्यकर्त्याची, पदाधिकाऱ्यांची आणि इच्छुकांची या ठिकाणी पार पडलेली आहे. आपण पाहिलं असेल, अतिशय उत्साहाचं वातावरण शिवसैनिकांमध्ये या ठिकाणी होतं.
मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक, इच्छुक उमेदवार या ठिकाणी आलेले होते. नांदेड उत्तरचे आमदार बालाजीरावजी कल्याणकर यांच्या नेतृत्वामध्ये या भागाच्या निवडणुका होणार आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये एक जोश आहे. म्हणून आपण पाहिलं असेल, एका एका गणामध्ये पाच पाच उमेदवार आमच्याकडं धनुष्यबाणासाठी आहेत आणि जिल्हा परिषदेला सुद्धा पाच पाच, दहा दहा उमेदवार इच्छुक म्हणून आमच्याकडं त्यांनी मागणी केलेली आहे. आणि शिवसेनेमध्ये चांगलं उत्साहाचं वातावरण आहे, कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे, शिवसैनिकांमध्ये जोश आहे आणि आम्हाला खात्री आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेवरती शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकवणार आहे. त्याच्यामध्ये कुठली शंका आम्हाला नाही.